अंधारात हिरा चमकला, मोठा लक्ष्या. प्रसिद्धीच्या तेजस्वी सूर्याला बंदीचे ग्रहण लागलेले असताना, सोशल मीडियाच्या काळाकुट्ट अंधारा सर्वत्र पसरलेला असताना, अशा काळोख्या वातावरणात अचानक एक तेजस्वी झळाळी नजरेस पडली. ती झळाळी म्हणजे मोठा लक्ष्या, जो या अंधारातही आपली ओळख निर्माण करतो, लोकांच्या मनात घर करतो आणि स्वतःच्या अस्तित्वाने अंधाराला आव्हान देतो. तो केवळ एक नंदी नाही, तर ती आहे प्रेरणा. अंधारातही चमकता येते हे सिद्ध करणारा हिरा मोठा लक्ष्या. म्हैसूर जातीचा हा नंदी. वडगावच्या बाजारातून लक्ष्याची खरेदी किरण राऊत यांनी 1,70,000ला झाली. तेव्हा त्याचे वय होते फक्त 18 महिने. किरण राऊत हे लक्ष्याचे मालक असले तरी त्यांचा सांभाळ मात्र प्रसिद्ध जॉकी उत्तमभाऊ वाटेगावकर यांच्या दावणीला झाला. खरेदीपासूनच दुसऱ्या दिवशी लक्ष्या फायनलचा मानकरी झाला. आपल्या आदत वयातच आपल्या वेगाची प्रचिती त्याने बैलगाडा क्षेत्राला करून देत अनेक फायनलचा मानकरी होण्याचा मान पटकावला. आदत मध्ये लक्ष्या राजा ही घरची गाडी तुफान वेगाने पळाली. कान लहान, शेपूट बारीक, गळवण नाईच्या बरोबर, लांब शरीर, मजबूत पाय, दोन नखींमधील अंतर कमी, पोट शरीराला समांतर अशी मजबूत शरीरयष्टी लाभलेला हा नंदी पुढे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील प्रेक्षकांच्या मनातील ताईत झाला. झेंडा पडताच तुफान वेगाने लक्ष्या निकाल रेषा गाठायचा. तेव्हा बाकीच्या गाड्या मैदानाच्या निम्म्यावर असायच्या. अंतराने गाडी मारणे यात लक्ष्याचा हातखंडा असायचा. लक्ष्या ज्या गटात असायचा त्या गटात कोणताच बैलगाडा मालक आपली गाडी जुंपत नसत, एवढा त्याचा दरारा असायचा. मोठा लक्ष्या आणि छोटा लक्ष्या ही गाडी प्रेक्षकांच्या आवडीस उतरली होती. वाऱ्याचा तुफान वेग या गाडीला असायचा. पुसेगाव, कोरेगाव, देवाची उळी, वडकी, आसूड, खटाव, पेठनाका, निंबूत, शिराळा अशा मोठ्या मोठ्या मैदानाचा तो मानकरी होता. तीन फेऱ्याप्रमाणेच बिनजोड या पट्ट्याने आपल्या वेगाने आणि शिस्तीने दणाणून सोडली. त्यावेळी मुंबईमध्ये सगळ्यात मोठी बिनजोड लक्ष्या त्या काळात खेळला होता. मुंबईमधील बैलगाडा मालक लक्ष्या आपल्या नावावर पळावा म्हणून मोठ्या किमतीचे करार करत होते. लक्ष्या 11 वर्ष पळाला, तोही कधी फत्री न मारता. त्या काळात त्याला 72 लाखाची मागणी मण्याचे मालक राजू जवळकर यांनी केली होती. एवढ्या मोठ्या किमतीची मागणी होणारा तो त्या काळातला एकमेव नंदी होता. कोरेगाव बुलेटच्या मैदानात 400 गाड्यां लक्ष्या आणि मोन्या घरचा साथ पळून एक नंबरचे मानकरी झाले होते. देवाची उळी 1 लाख रोख रुपये, 2 किलो चांदीची गदा, छकडा आणि स्प्लेंडर हे मोठं बक्षीस असलेलं मैदान लक्ष्याने मारलं होतं. 5 स्प्लेंडर, 1 बुलेट आणि असंख्य मैदानात तो प्रथम क्रमांकाचा मानकरी हा लक्ष्या झाला होता. छोटा लक्ष्या राजापूरच्या सोन्या, शरद पाटील यांचा राजा, SK पाटीलांचा शंभू, चन्या, बनशी, मोहनशेठ पाटील यांचा कन्हैया, रतनशेठ म्हात्रे यांचा चंदर, लक्ष्याच्या दावणीचा मोन्या अशा अनेक नंदींबरोबर लक्ष्या त्या काळात पळाला होता.
त्याच्या याच कार्याची दखल घेत 3 ऑक्टोबर 2025 अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जीवन गौरव पुरस्कार जाहीर केला आणि सन्मानपूर्वक प्रदान केला. हा पुरस्कार बैलगाडा शर्यतीतील त्याच्या दीर्घकालीन योगदानाची आणि ग्रामीण संस्कृतीतील भावनिक स्थानाची अधिकृत पावती आहे. मोठा लक्ष्या नंदी सप्त हिंद केसरी म्हणून ओळखला जातो. त्याने अनेक वर्ष बैलगाडा शर्यतीत आपली ताकद, वेग आणि शिस्तबद्धता दाखवून दिली आहे. बैलगाडा प्रेमींमध्ये त्याची एक वेगळीच ओळख आहे. तो केवळ स्पर्धक नाही, तर ग्रामीण महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहे. हा पुरस्कार म्हणजे केवळ एक नंदीचा सन्मान नाही, तर ग्रामीण महाराष्ट्राच्या मेहनती, परंपरा आणि भावनांचा गौरव आहे. बैलगाडा शर्यतीतील नंदी हे केवळ यंत्र नाहीत, ते गावकऱ्यांच्या जीवनशैलीचे, संस्कृतीचे आणि आत्म्याचे प्रतीक आहेत. मोठा लक्ष्या याने आपल्या कार्यातून हे प्रतीक जिवंत ठेवले आणि त्याला मिळालेला पुरस्कार ही संपूर्ण बैलगाडा संस्कृतीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. हा सन्मान भविष्यातील बैलगाडा शर्यतीतील आणि नंदींच्या संगोपनासाठी एक प्रेरणा ठरेल. तुफान धडकी भरवणाऱ्या वेगावर अविरतपणे आरूढ झालेला हा नंदी तो वेगाचा, ताकदीचा आणि शिस्तीचा साक्षात प्रतीक होता. वाऱ्यालाही मागे टाकणाऱ्या त्या वेगात त्याच्या पायाखालची धरती थरथरायची आणि आभाळही त्याच्या गर्जनेला प्रतिसाद देत. तो थांबत नाही, तो थकत नाही, कारण त्याच्या अंगात होती एक जिद्द, एक अग्निसारखी ऊर्जा, जी अडथळ्यांना चिरत पुढे जाण्याची प्रेरणा दे. खाली मान घालून तुफान वेगाने पळणाऱ्या या नंदीने आपल्या मालकाची मान या महाराष्ट्रात उंचावली. धैर्याचा ध्वज आणि वेगाच्या सिंहासनावर आरूढ झालेला एक अभंग योद्धा म्हणजे लक्ष्या.